अमेरिकेच्या राजकारणात पॉलिटिकल क्लाउड अशी एक प्रसिद्ध टर्म आहे. या शब्दाचा अर्थ होतो राजकारणावर असलेला दबदबा किंवा प्रभाव. याच टर्मला धरून आपण महाराष्ट्राच्या राजकारणाकडे बघितलं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापासून देवेंद्र फडणवीस, शरद पवार, पृथ्वीराज चव्हाण, नाना पटोले, उद्धव ठाकरे, राज ठाकरे या प्रमुख नेत्यांचा प्रभाव आहे. पण या सगळ्यांच्या यादीत महिला नेत्यांची फारशी चर्चा होताना दिसत नाही. महाराष्ट्राच्या राजकारणातही काही अशा महिला नेत्या आहेत ज्यांचा राजकारणावर मोठा प्रभाव आहे. आपल्या भाषणानं, भूमिकेनं आणि रणनीतीनं त्या राजकारण फिरवू शकतात. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर letsupp मराठीवर पाहूया पॉलिटिकल क्लाउड असणाऱ्या, महाराष्ट्राचं राजकारण फिरवण्याची क्षमता असणाऱ्या टॉप 4 महिला नेत्या. या यादीत सगळ्यात पहिलं नाव येतं ते खासदार Supriya Sule यांचं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या कन्या अशी Supriya Sule यांची पहिली ओळख. पण ओळखीच्या पलीकडे जात Supriya Sule यांनी आजच्या घडीला महाराष्ट्रात स्वतःची स्वतंत्र ओळख तयार केली आहे, हे मान्य करावंच लागतं. 2007 साली राज्यसभेच्या माध्यमातून Supriya Sule यांच्या संसदीय प्रवासाला सुरुवात झाली. 2009 मध्ये बारामती लोकसभा मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढवली आणि मोठ्या मताधिक्यानं त्या विजयी देखील झाल्या. त्यानंतर 2014, 2019 आणि 2024 अशा सलग 4 वेळा त्या बारामती मतदारसंघातून निवडून आल्या. वडील शरद पवार आणि मोठा भाऊ अजित पवार राजकारणात सक्रिय होते, त्यामुळं लहानपणापासूनच त्यांना राजकीय बाळकडू मिळालं होतं. पण मिळालेलं बाळकडू कसं आणि कुठं वापरायचं याचं ज्ञान मात्र त्यांनीच प्राप्त केले. बारामतीसह पुणे जिल्हा आणि महाराष्ट्राचा त्यांनी बारकाईनं अभ्यास केला. त्यामुळं बारामतीमधील एखाद्या स्थानिक प्रश्नापासून राज्य पातळीच्या विषयावर आणि राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय मुद्द्यांवर त्या संसदेमध्ये सहजतेनं आणि मोठ्या तडपेनं भाषण करतात. Supriya Sule यांना संसदेमधील त्यांच्या सर्वोत्तम कामगिरीसाठी, भाषणासाठी आणि उपस्थितीसाठी संसद रत्न तसेच संसद महारत्न असे दोन्ही पुरस्कार मिळाले आहेत. अजित पवार यांनी बंड केल्यानंतर Supriya Sule यांनी वडिलांना खंबीरपणे साथ दिली. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या 31 जागा आणि यातही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या 8 जागा निवडून येण्यामध्ये Supriya Sule यांचा सिंहाचा वाटा आहे. बारामतीसह त्यांनी संपूर्ण राज्यात उमेदवारांसाठी प्रचार सभा घेतल्या. थोडक्यात शरद पवार नावाच्या वटवृक्षाखाली Supriya Sule नावाचं रोपटं खुरटलं नाही. पक्षानं दिलेली प्रत्येक जबाबदारी त्यांनी यशस्वीपणे पार पाडत आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली. या यादीत दुसरं नाव येतं ते Rashmi Thackeray यांचं. माजी मुख्यमंत्री शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या पत्नी Rashmi Thackeray या राजकारणात कोणत्याही पदावर नाही, मात्र तरीही त्या कधी पडद्यामागे राहून उद्धव ठाकरे यांना राजकीय रणनीती बनवण्यात मदत करतात, तर कधी समोर येऊन राजकारणात प्रचाराच्या व्यासपीठावरही दिसतात. Rashmi Thackeray राजकारणात कधी सक्रिय झाल्या हे सांगता येत नाही. मात्र 2000 सालानंतर त्या उद्धव ठाकरे यांच्यासोबत प्रत्यक्ष दौऱ्यावरही जाऊ लागल्या. उद्धव ठाकरे यांच्यासोबत त्या राजकीय कार्यक्रमांमध्ये दिसू लागल्या. पुढच्या दशकात Rashmi Thackeray अधिकच सक्रिय झाल्या. 2010 साली कल्याण डोंबिवली महापालिकेची निवडणूक झाली, त्यावेळी त्या प्रचारात दिसल्या होत्या. शिवसेना महिला नेत्यांनी आयोजित केलेल्या बहुतांश कार्यक्रमांमध्ये Rashmi Thackeray उपस्थित राहतात. काही ठिकाणी त्या व्यासपीठांवरून भाषण करतानाही दिसतात. 2019च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीवेळी आदित्य ठाकरे यांची उमेदवारी जाहीर झाल्यापासून Rashmi Thackeray त्यांच्यासोबतच होत्या. अगदी त्यांचा अर्ज भरण्यापासून बहुतांश प्रचारही रश्मी ठाकरेंनी केलाय. नंतर विजयी प्रमाणपत्र स्वीकारतानाही त्या सोबतच होत्या. Rashmi Thackeray निर्णय प्रक्रियेत कशा असतात याचं एक उदाहरण देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलंय. 2019मध्ये शिवसेना भाजपची दिलजमाई नेमकी झाली कशी, त्या दिलजमाईचं स्क्रिप्ट रायटर कोण होतं, असा प्रश्न एका कार्यक्रमात देवेंद्र फडणवीस यांना विचारण्यात आला. त्यावेळी देवेंद्र फडणवीस म्हणाले, मातोश्रीवर गेल्यानंतर रश्मी वहिनींनी जो वडा आम्हाला खाऊ घातला, साबुदाण्याची खिचडी आम्हाला खाऊ घातली, त्यानंतर चर्चेला वावच उरला नाही आणि विषयच संपला. त्यावर सर्वजण हसले, पण राजकीय जाणकारांना मिळायचा तो संदेश मिळालाच. शिवसेना उद्धव ठाकरे किंवा सेनेशी संबंधित राजकीय घडामोडी असो, प्रत्येक वेळी Rashmi Thackeray या महत्त्वाचा रोल प्ले करतात हे नक्की. Rashmi Thackeray यांची राजकीय महत्त्वाकांक्षा काय आहे याबाबत कधीही खुलेपणानं बोललं गेलं नाही. पण अलीकडेच महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण होणार या चर्चा सुरू होत्या. त्यावेळी कलानगर परिसरात Rashmi Thackeray त्यांच्या पुढं भावी मुख्यमंत्री असं लिहिल्याचे बॅनर झळकले. त्यामुळं Rashmi Thackeray याही मुख्यमंत्रीपदाच्या रेसमध्ये आल्याचं बोललं गेलं. या यादीत तिसरं नाव घ्यावं लागतं ते Yashomati Thakur यांचं. काँग्रेसच्या नेत्या Yashomati Thakur या मूळच्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या गुरुकुंज मोझरी या गावच्या. त्यांचे वडील भैयासाहेब ठाकूर 2 टर्म आमदार होते. पण Yashomati Thakur यांचा राजकारणात येण्याचा मनोदय कधीच नव्हता. त्यांचा शालेय जीवनापासूनच NCC कडे ओढा होता. 26 जानेवारीला राजपथवर होणारी प्रतिष्ठित RD परेडही त्यांनी केली आहे. त्या शूटिंगमधील गोल्ड मेडलिस्ट आहेत. साहजिकच त्यांचा ओढा आर्मी, एअरफोर्स अशा सुरक्षा दलांकडे जाण्याचा होता. मात्र महाविद्यालयीन शिक्षण संपताच काही दिवसात ताईंचं लग्न झालं. पण अवघ्या काही वर्षातच त्यांच्या वैयक्तिक जीवनात मोठी हानी झाली. पती राजेश सोनवणे यांचं निधन झालं. पण ताईंनी हार न मानता 2 मुलांना सोबत घेत संघर्ष सुरू केला.
2004 साली तिवसा मतदारसंघातून भैयासाहेब ठाकूर यांच्याऐवजी काँग्रेसनं यशोमती ठाकूर यांना तिकीट दिलं. त्यावेळी अवघ्या काही हजार मतांनी त्यांचा पराभव झाला. पण यशोमती ठाकूर यांनी मागं न फिरता संघटनेचं काम सुरू केलं. तिवसा मतदारसंघात सातत्यानं संपर्क ठेवून संघटनात्मक बांधणी पक्की केली. मतदारसंघातील प्रश्न मार्गी लावण्यासाठी त्यांनी स्वतःला झोकून दिलं. शेतकरी, महिलांच्या प्रश्नांवर अनेक आंदोलनं केली. खरं तर आक्रमकपणा हा काही काँग्रेस बाणा नाही, पण यशोमती ठाकूर यांनी आक्रमक शैलीनं विदर्भातील राजकारणच आपल्या भोवती फिरतं ठेवलं. पक्षानेही ठाकूर यांना ताकद दिली. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या महासचिवपदी त्यांची निवड झाली. त्यांना राज्य महिला आयोगाच्या सदस्यपदी काम करण्याची संधी देखील मिळाली. 2009, 2014 आणि 2019 असे सलग 3 वेळा मोठ्या मताधिक्यानं विजयी होत यशोमती ठाकूर यांनी विधानसभा गाठली. 2014मध्ये तर त्या विदर्भातील एकमेव महिला आमदार होत्या. 2019च्या लोकसभा निवडणुकीत अमरावती मतदारसंघातून नवनीत राणा काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर अपक्ष निवडणूक लढवत होत्या. ठाकूर यांनी राणा यांना तिवसा मतदारसंघातून आघाडी तर मिळवून दिलीच, पण जिल्ह्यात राणा यांच्या प्रचार यंत्रणेची सर्व काळजी देखील घेतली. त्यामुळंच सबंध राज्यात आघाडीचं पानिपत झालं असताना यशोमतीताईंनी एका अपक्ष उमेदवाराला निवडून आणलं. यातून काँग्रेसचा एक आमदार किती पॉवरफुल आहे हे त्यांनी दाखवून दिलं. 2019मध्ये महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत आलं. त्यावेळी काँग्रेसच्या माजी अध्यक्ष सोनिया गांधी यांनी एका पत्रावर यशोमती ठाकूर यांना थेट कॅबिनेट मंत्रिपदी काम करण्याची संधी दिली. त्यामुळं काँग्रेस हायकमांडशी त्यांचे किती निकटचे संबंध आहेत याचा अंदाज येऊ शकतो. एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर महाविकास आघाडीचं सरकार पायउतार झालं. त्यामुळं ताईंचंही मंत्रिपद गेलं. पण त्यानंतरही यशोमती ठाकूर यांनी जनतेचे, शेतकऱ्यांचे प्रश्न लावून धरत अनेकदा विधानसभा दणाणून सोडल्याचं पाहायला मिळतं. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतही यशोमती ठाकूर यांनी कामगिरी चोख बजावली. काँग्रेसच्या बळवंत वानखडे यांना निवडून आणण्याची मुख्य जबाबदारी ठाकूर यांच्याच खांद्यावर होती. ज्या राणांनी निवडून आल्यानंतर बाजू बदलत जनमताचा अनादर केला, त्यांना यंदा घरी बसवायचंच असा चंग त्यांनी बांधला होता. त्यासाठी राणा विरोधकांची एकी घडवून आणत यशोमती ठाकूर यांनी रणनीती आखली. देशात गाजलेल्या या निवडणुकीत नवनीत राणा पराभूत झाल्या. यात तिवसा मतदारसंघातूनही वानखडे यांना 10,000 मतांची भक्कम आघाडी आहे. मतदारसंघातील स्थानिक स्वराज्य संस्थांवर काँग्रेसचाच होल्ड आहे. त्यामुळे यशोमती ठाकूर आज तरी भक्कम स्थितीत आहेत. सध्या यशोमती ठाकूर काँग्रेसच्या सर्वोच्च अशा वर्किंग कमिटीच्या विशेष निमंत्रित सदस्य आहेत. यापूर्वी त्यांच्याकडे अखिल भारतीय काँग्रेस समितीचा सचिव आणि महाराष्ट्र काँग्रेसच्या कार्याध्यक्षपदाची जबाबदारी होती. अमरावतीसोबतच शेजारच्या अकोला, वर्धा या जिल्ह्यांच्या राजकारणावर त्यांचा प्रभाव आहे. त्यामुळं आपल्यासोबतच काँग्रेसच्या आणि महाविकास आघाडीचे आमदार निवडून आणण्याची ताकदही यशोमती ठाकूर बाळगून आहेत.
काँग्रेसच्या विद्यार्थी संघटनेपासूनच राजकीय संघर्ष करत त्या आज काँग्रेसच्या पहिल्या फळीतील नेत्या बनल्या आहेत. वडिलांच्या छायेतून बाहेर येत यशोमतीताईंनी त्यांचं स्वतःचं एक वलय तयार केले. आज त्यांचंही नाव महाराष्ट्राच्या महिला मुख्यमंत्री म्हणून घेतलं जातं. थोडक्यात पुरुषसत्ताक वर्तुळात त्यांनी स्वतःचे नेतृत्व सिद्ध केल्याचं दिसतंय. या यादीत चौथं नाव येतं ते Pankaja Munde यांचं. 2009मध्ये गोपीनाथ मुंडे लोकसभेवर निवडून गेल्यानंतर परळी मतदारसंघातून Pankaja Munde यांना तिकीट मिळालं. एक प्रकारे गोपीनाथ मुंडे यांनी त्यांचा वारसदार म्हणून कन्या पंकजा यांच्या नावाची घोषणा केली. त्यामुळं मुंडे कुटुंबात ठिणगीही पडली. 2014 साली गोपीनाथ मुंडे यांचं अपघाती निधन झाल्यानंतर Pankaja Munde यांच्या राजकारणाची खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. कुटुंबाची आणि राजकारणाची जबाबदारी Pankaja Munde यांच्यावर येऊन पडली. Pankaja Munde यांना देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये कॅबिनेट मंत्रिपद मिळालं. महिला बालकल्याण, ग्रामविकास, जलसंधारण ही महत्त्वाची खाती त्यांना देण्यात आली. भाजपच्या राज्याच्या कोर कमिटीतही स्थान मिळालं. गोपीनाथ मुंडे यांच्यानंतर ओबीसी समाजाच्या नेत्या म्हणूनही Pankaja Munde यांच्याकडे पाहिलं जाऊ लागलं. Pankaja Munde यांनी मराठवाडा आणि एकूणच महाराष्ट्राच्या राजकारणात स्वतःचं एक वलय तयार केलं. त्यांना मानणारा एक वर्ग उभा राहिला. माजी मंत्री राम शिंदे, माजी मंत्री महादेव जानकर अशा नेत्यांची एक फळी पंकजा यांनी तयार केली. 2019च्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. तेव्हापासून त्यांचं पुनर्वसन व्हावं म्हणून अनेक प्रयत्न झाले. अखेर 2024मध्ये लोकसभेला त्यांना उमेदवारी देण्यात आली. मात्र तिथेही त्यांचा पराभव झाला. त्यानंतर मराठवाड्यात 4 तरुणांनी आत्महत्या केली. पंकजा यांचं विधान परिषदेवर पुनर्वसन करावं अशी मागणी राज्यभरातून होऊ लागली. त्यानंतर नुकतंच त्यांना विधान परिषदेवर आमदार करण्यात आलं. तर मंडळी, पॉलिटिकल क्लाउट असणाऱ्या, महाराष्ट्राचं राजकारण फिरवण्याची क्षमता असणाऱ्या या टॉप 4 महिला नेत्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsupp Marathi follow करा.